सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सध्याचं रुटीन असं काहीच आहे. सकाळी सकाळी छान अशी आंघोळ केली, साडी वगैरे नेसून घेतलेली होती आणि तयारी वगैरे बाकी होती अजून. आणि सर्वप्रथम देवपूजा करून घेतली. सर्व देवांचे स्तोत्र मंत्र अभिषेक केले, कारण सप्ताह जरी चालू आहे ना तर डेलीचं रुटीन आहे मात्र ते थांबलं नाही पाहिजे. आणि ते जर थांबलं तर मग काही फायदा नसतो आपल्या सप्ताहामध्ये सेवासुद्धा करण्याचा. म्हणून घरची नित्यसेवा आणि घरची देवपूजा ही दररोज केली पाहिजे. ज्याप्रमाणे मी दररोज करते अगदी त्याचप्रमाणे सध्याचा माझा सप्ताहामध्ये दिवस सकाळी 5ला सुरू होतो तर रात्री मात्र 12:30 1पर्यंत माझा दिवस संपतो. असं काहीचं रुटीन आहे. त्याच्यानंतर कणिकसुद्धा इथे मळून ठेवलेली होती आणि आता लगेचच 10 मिनटं कणिक रेस्ट करायला ठेवली आणि लगेचच चपाती वगैरे बनवून घेतल्या, कारण मला सुद्धा शेंगदाण्याची भाजी बनवायची होती पातळ. सप्ताहामध्ये असे बरेचसे पदार्थ आहे किंवा बरेचसे धान्य आहे की जे खायचे नाही सांगितले, म्हणून काय बनवावं हा मात्र खूप मोठा टास्क आणि प्रश्न असतो माझ्यासाठी. म्हणून ज्याप्रमाणे मला जमत आहे किंवा मी कोणकोणते नियम सप्ताहामध्ये पाळते ते सुद्धा मी तुमच्यासोबत प्रत्येक ब्लॉगमधून शेअर करते. आणि आज सुद्धा काहीसं असंच होतं, म्हणून लगेच चपाती वगैरे बनवून घेतली आणि याच्यानंतर लगेच मला भाजीसुद्धा बनवायची होती. कांदा लसूण वर्ज्य आहे म्हटल्यावर बऱ्यापैकी गोष्टी, कांदा लसूणच नाही तर बऱ्यापैकी गोष्टीसुद्धा वर्ज्य आहेत. मोहरी आपण वापरू शकत नाही, फक्त जिरंच वापरावं लागतं आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला त्या गोष्टी ॲडजस्ट करून सुद्धा भाज्या बनवता येतात. मात्र बऱ्याचशा भाज्यासुद्धा याच्यामध्ये वर्ज्य केलेल्या आहेत, म्हणून काय खायचा हा मोठा प्रश्न असतो. बघा, स्वामी सांगतात आयुष्यात एक वेळ अशी येईल की आपल्याला वाटेल सगळं काही आता संपलेलं आहे, हातातून मात्र निसटून गेलेलं आहे, परंतु आपलं आयुष्य तिथेच थांबत नाही. कारण संकटही शेवट नसतात, तर ती फक्त एक परीक्षा असते आपल्या धैर्याची, विश्वासाची आणि अस्तित्वाची. म्हणून स्वामींना नका सांगू की संकट किती मोठे आहेत, कारण स्वामींना सगळं काही माहिती असतं हो, कारण ते ब्रह्मांडाचे चालक, मालक आणि पालक आहेत. उलट संकटांना सांगा की माझे स्वामी किती मोठे आहेत, जे सदैव माझ्या पाठीशी आहेत. तर बघा, जेवढे आपण सेवा करतो ना त्याच्यातून वेगवेगळे अनुभव आपल्याला मिळत असतात. पण त्याचप्रमाणे आपल्या 12 उत्सवांपैकी हा एक उत्सव आहे, तो म्हणजे दत्त जयंती सप्ताह. दत्त जयंती सप्ताह म्हटलं म्हणजे प्रत्येकाला तर आतुरता आहेच त्या गोष्टीची की सप्ताह, आणि जे लोक नेहमी येत नाही ते लोक मात्र आवर्जून या सप्ताहामध्ये एक तरी आरतीला येतात, जेणेकरून त्यांना सुद्धा बघायचं असतं की केंद्रामध्ये काय चाललंय, कोणकोणत्या सेवा होतात. आणि ते जेव्हा आरतीला येतात ना, निश्चितच त्यांचा मार्ग सुद्धा तिथे लागलेला असतो आणि छान वाटतं त्यांना सुद्धा आरतीला येऊन. आणि एक वेळेस जर तुम्ही आरतीला आले ना तर पुन्हा पुन्हा येईल असं वातावरण मात्र तितकंच प्रसन्न आणि छान हे केंद्राचं असतं. त्याच्यानंतर लगेच पोळ्या बनवून घेतल्या आणि इथे मला चवळीचे दाणे बनवायचे होते, म्हणून मी सप्ताहाच्या आधीच ही सर्व काही दाणे वगैरे ज्या शेंगा होत्या ना त्या सोलून ठेवल्या. मला माहिती होतं का आता माझ्याकडे सुद्धा वेळ नसणार आहे घाईघाईमध्ये, म्हणून फ्रीजमध्ये दाणे सोलून ठेवलेले होते. आता लगेचच दाणे सुद्धा करपायला ठेवले आणि थोडंसं शेंगदाणे, 2 ते 3 मिरच्या आणि थोडंसं जिरं घेऊन जी काही पेस्ट होती ती बनवून घेतली, कारण लसूण नाही आहे आणि लसूण नसल्यामुळे थोडीशी वेगळी चव येतेच, पण ठीक आहे, तरी छान लागतात अशा भाजीसुद्धा. आणि कधी कधी कांदा लसूणसुद्धा वर्ज्य केला पाहिजे, कारण तो तामसी पदार्थ आहे. आपली वृत्तीसुद्धा तशाच कांदा लसूणसारखी तामसी होईल, म्हणून आपण कांदा लसूण वर्ज्य करतो. यामागे एक शास्त्र आहे, बाकी अजून असं काहीही नाही. त्याच्यानंतर लगेच असे सर्व काही छान असं मिक्स करून घेतलं. दाण्यांमध्येच मसाला गेला, खूप सारं तेल सुटलं, तोपर्यंत इथे मसाला माझा सुद्धा होत होता. आणि लगेच गरम पाणी टाकून दिलं, कारण गरम पाण्याने चवसुद्धा येते आणि घाई असते आपल्याला, तर घाईमध्ये स्वयंपाकसुद्धा छान होतो. आणि जी हिरव्या कलरची भाजी आहे ना, हिरव्या शेंगदाण्यांवाली, ती माझ्या आहोंना खूप जास्त आवडते. आहोंच्या अशा भाज्या खूप जास्त फेवरेट आहेत, म्हणून म्हटलं चला नेहमी नेहमी मी ह्या भाज्या बनवत नाही, कारण ह्या भाज्या कोणी खात नाही, एक्स्ट्राच्या शिल्लक राहतात, कारण दोघं असल्यामुळे त्या खूप जास्त बनतात. पण आता अशी सिच्युएशन आहे का या भाज्यांशिवाय माझ्याकडे ऑप्शन नसतो, म्हणून कधी कोरडं तर कधी अशा प्रकारे बनवत असते. सो साईड बाय साईड इथे भाजीसुद्धा सुरू होती. तुम्ही बघितलं का चपाती बनवून झाली, नंतर भाजी साईड बाय साईड सुरू आहे, तोपर्यंत इथे दोघांचा चहा वगैरे ठेवते, कारण अहोसुद्धा आता लवकरच उठून जात आहे सध्या, म्हणून दोघांचा चहा बनवला आणि लगेचच दूधसुद्धा तापायला ठेवलं. कसं असतं ना, स्त्री एक नारी शक्ती असते. आपण म्हणतो की ती काहीच करू शकत नाही, पण ती तिच्या घराच्या संसारातून किंवा तिच्या घरकामातून ती बरंच काही करून जाते. साईड बाय साईड ती एक ॲट ए टाईम 3 ते 4 कामं मात्र किचनमध्ये करत असते. प्लस ती तिचा संसार सांभाळून प्रपंचसुद्धा करत असते आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत का ती करत असते, पण त्या दिसत नाही. चला, आज होता गणेश याग. कालपासून सप्ताहाला मात्र प्रारंभ झाला. आज पहिला याग होता तो म्हणजे गणेश याग. दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ याग सप्ताह जो काही आपला आहे तो होता गणेश याग. आज मनुष्याकडे पैसा आहे, शक्ती आहे, पण पैसा आणि शक्ती कितीही असलं पण बुद्धीचा योग्य वापर जर त्याला करता आला नाही तर ते सारं मात्र व्यर्थ आहे. बुद्धिप्राप्तीसाठी आणि विघ्नांच्या नाशासाठी या गणेशाच्या माध्यमातून गणेशाची सेवा केली जाते. गणपती अथर्व शिष्य म्हणत गणेश यागाच्या दिवशी मोदक, लाह्या, दुर्वा यांचे आपण हवन करत असतो. त्यामुळे आपली सर्व कामे मार्गी लागतात, विद्याप्राप्ती होते, प्रमोशनचं कार्य संपन्न होतं, कोर्ट कचेरी अडकलेली कामे सुद्धा त्याच पद्धतीने पुढे जातात. बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भाजी बनवून झाली, लगेचच इथे दोघांचा चहा सुद्धा साईड बाय साईड सुरू होता. आता जे काही गरम पाणी बनवलेलं होतं ते सुद्धा टाकून दिलं, कारण जोपर्यंत छान मसाला होत नाही ना तोपर्यंत पाणी टाकायचं नाही. जर तुम्ही पाणीमध्येच टाकून दिलं ना तर भाजीला तेवढी चवसुद्धा येत नाही आणि खाण्यासाठी सुद्धा छान लागत नाही. म्हणून ॲट अ टाईम 2 ते 3 कामं होते, म्हणून हेही काम माझं इथं बघणं सुरू होतं. लगेच मीठ टाकलं, थोड्या वेळासाठी झाकण ठेवलं. जोपर्यंत अहोंनी आणि मी दोघांनी चहा घेतला ना तोपर्यंत छान अशी इथे भाजी झालेली होती. आणि आता सध्याच्या रुटीनमध्ये काय होतं, जेव्हा मी घरी येते यागावरून तेव्हा लगेच आहो निघून जातात. त्याच्यामुळे हाच वेळ असतो की दोघं सकाळी असा छान चहा एकत्र घेतात आणि नेहमीसुद्धा असंच होतं, कारण जॉबवाल्यांचे सिच्युएशनच तशी असते, कारण त्यांचे टायमिंग तसे असतात का ते आपलं घाईचं काम असतं तेव्हा ते घरी थांबतात, मात्र आपल्याला जेव्हा वेळ असतो तेव्हा जेंट्स वगैरे आहे ते निघून जातात. इथे छान असा अद्रकवाला चहा घेतला. एक महत्त्वाचा आहे का नियम भरपूर पाळायचे आहेत, मात्र अद्रक पाळायचं नाही सांगितलेलं आहे. अद्रक तुम्ही खाऊ शकता आणि ते माझ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण अद्रकवाला चहा नाही घेतला ना तर माझा पूर्ण दिवस जो आहे तो असाच जातो आणि मला मात्र अद्रकवाला चहाच लागतो दिवस माझा फ्रेश जाण्यासाठी. नंतर लगेचच सगळं माझं आवरून घेतलं, छान अशी तयार झाली आणि ते गुरुचरित्र पारायणाला गेले. 8 नंतर गुरुचरित्र पारायण असतं. बघा तुम्ही, हा हॉल आहे ना, हा लेडीजने पूर्ण फुल पॅक झालेला आहे. बाहेर सुद्धा टेंट टाकलेला होता आहे आणि साईडला सुद्धा बाहेर खूप सारे माणसं आहेत आणि म्हणजे लेडीज आणि जेंट्स बाहेर आहेत. बऱ्यापैकी संख्या आहे, 400च्या आसपास गुरुचरित्र पारायणाला संख्या आहे. यावेळेस थंडीसुद्धा आहे तरी खूप सारी संख्या आहे आणि आम्ही सुद्धा जास्त नाही पण हॉलमध्येच बसलेलो आहे. आणि ताई वगैरे आहे माझ्या शेजारी, तर म्हटलं चला यांना सुद्धा शूटमध्ये घेते. तर मी जास्त काही फ्रेंड्स इथे बनवले नाही आहे, ज्या काही 2-3 मैत्रिणी आहेत त्याच तुमच्यासोबत सुद्धा मी ब्लॉगमध्ये शेअर करत असते. बघा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गणेश याग, गणेश याग म्हटलं म्हणजे प्रत्येक कार्याची जी काही सुरुवात आहे ना ती आपली गणेशापासून होते. कारण गणेश म्हटलं म्हणजे विघ्नहर्ता, बुद्धीचे देवता तर आहेच, पण विघ्नहर्ता आहे. आपल्यावर येणाऱ्या प्रत्येक संकटांना मात्र ते टाळत असतात. जेव्हा लग्न कार्य होते किंवा कोणतंही काहीही होतं ना, तेव्हा आपण सर्वप्रथम गणेशांना मान देत असतो, गणेशांकडे पत्रिका पोहोचवत असतो, गणेशांची पूजा करत असतो. सुरुवातीला देवपूजा करत असताना सुद्धा आपण त्याच पद्धतीने आधी गणपती अथर्वशीर्षाचा अभिषेक करतो, नंतर महाराजांच्या मूर्तीला. कोणतंही कार्य करत असताना मात्र आधी गणेशालाच सर्वप्रथम स्थान दिलेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर, आणि जे लहान मुलं आहेत ना त्यांनी जर दररोज गणपती अथर्वशीर्ष, सरस्वती मंत्राचं स्तोत्र, मंत्राचं पठण केलं, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची पठण केली ना, तर निश्चितच त्यांच्या बुद्धीमध्ये सुद्धा छान अशी भर पडते आणि त्यांचा अभ्यासात सुद्धा मन लागतं. आणि आजच्या कलियुगामध्ये तितकंच महत्त्वाचं आहे की ती पैसा खर्च केला आणि बुद्धी जर नाही चालली ना तर त्या गोष्टीचा काहीही फरक पडणार नाहीये. आपल्याकडे किती पैसा आहे हे महत्त्वाचं नाहीये, पण आपलं आरोग्य ठीक आहे का, आपली बुद्धी चालते आहे का, हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथे सुंदर अशी देवपूजा झालेली होती सकाळी. लास्टमध्ये मी ॲड केलेली क्लिप. नंतर सर्व देवांना फूल वगैरे सुद्धा अर्पण करून झाले आणि छान वाटतं असं झालं का घरामध्ये. त्याच्यानंतर मी सुद्धा गेली. दिवसभराचं असं शेड्यूल होतं. तुम्ही बघितलं का यागाला सुद्धा बऱ्यापैकी लेडीज होत्या, यागाला सुद्धा तितकीच गर्दी असते. आणि आता उद्या तर स्वामी याग आहे म्हटल्यावर थोडी जास्त गर्दी असणार आहे, कारण आज दुसराच दिवस होता म्हणून जसे जसे दिवस वाढत जातात ना तसं तसं खूप जास्त गर्दी होते. त्याच्यानंतर छान असं इथे पारायण वाचून झालं आणि छान वाटतं सामायिक पारायण जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा. लास्टमध्ये 2 ते 3 फोटोज होते ते ॲड केले. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.